नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आता व्हिडिओला सुरुवात झालीत. दुपारचं 1 वाजलाय. माझी कामं सगळी झालीत, जिकडे तिकडे गेलेत आपले आपले सगळे कामाला आणि माझं सगळं जेवण वगैरे बनवून दिदीचा डबा वगैरे जाऊन सगळं काही झालं आहे. आणि आता एक घ्यायची रेसिपी, जी रेसिपी मी तुम्हाला कधीच आत्तापर्यंत कुठली दाखवली नाही, म्हणजे वेगळी रेसिपी, जे आपलं रोजचं जेवण असतं त्याच्यापेक्षा वेगळी रेसिपी ताईंनो. आणि कोणीही काही <laughs> असं समजू नका. तर आम्ही नॉनव्हेज खात नाही. यशला आता कुत्रा चावलेला, यश पण नॉनव्हेज खात नाही. त्याला कमीत कमी 6 महिने तरी आम्ही नॉनव्हेज देणार नाही आहे. दुधाची वस्तू तर काय, फक्त पनीर सोडलं तो काही घेत नाही. पहिल्यापासून दूध वगैरे तो घेत नाही. यश फक्त एकटा खाणार आहे घरामध्ये, त्याचं पण 6 महिन्यासाठी बंद आहे. दीदी, मी आणि साहेब आम्ही तिघं पण नॉनव्हेज अजिबातच खात नाही. मी तुम्हाला पहिले पण सांगितलं, मी आणि दीदी भगवद्गीता वाचतोय, त्यामुळे नॉनव्हेजचा प्रकार होत नाही. आणि आज मी तुम्हाला दाखवते नॉनव्हेजचीच रेसिपी. तर का बनवायची ती तुम्हाला मागे पण बोललेली. माझी मैत्रीण एक, तिला बरं नाही आहे, किती दिवस झाले तिला, म्हणजे बरेच दिवस तिला बरं नाही आहे. मग तिला मध्ये मध्ये मी असं वेगळं वेगळं वगैरे काही ना काही बनवून देत असते. तिला माझ्या हातचं आवडतं जरा. आणि सांगेल एखाद दिवशी तुम्हाला मी घेऊन जाईल तिकडे, काय माहिती म्हणजे दाखवू शकेल की नाही मला नाही माहिती. ठीक आहे, तर तिच्यासाठी मी बनवते मच्छी फ्राय करते. मी कधीच दाखवली नाही आतापर्यंत आणि तिच्यासाठी बनवायची पण म्हटले चला, ज्या ताई बनवणारे आहेत, ज्या खाणारे आहेत त्यांना बघू देत. आता देवदेव करणं, भगवंत करणं म्हणजे काय, आपण त्याला हात लावू शकत नाही. की मी यशला तर बनवून देते, आरामात बनवून देते, पण मी फक्त त्याचे कधी व्हिडिओ घेत नाही. काय बनवते त्याला फक्त चिकन बनवलं जातं, जे बोनलेस चिकन असतं त्याचं, बिना हड्डीवालं, फक्त तेच त्याला. आणि त्याचे एकदम साधं असतं म्हणून मी तुम्हाला कधी दाखवत नाही. काय ते तेल मीठ आलं लसूण पेस्ट असं घालून ते उकडलेलं असते त्याला, धना पावडर वगैरे घालून. त्याची कुठली काही तामझाम करणारी रेसिपी नसती याची, कारण तो खूप साधं जेवण जेवतो. तर ठीक आहे, तुम्हाला मी आता एवढं का अगोदर सांगते, पुन्हा कुठली ताई मला असं काही बोलायला नको आणि कोणी कुठल्या ताईने काही वाईट कमेंट पण करायला नको. का माहिती रेसिपी दाखवते पण आम्ही खात नाही हे तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. करत तर नाहीच आहे. उलट मला कितीतरी ताईंच्या कमेंट येतात की ताई तू नॉनव्हेजच्या रेसिपी दाखव, नॉनव्हेजच्या दाखव. पण जर आम्ही खात असतो तर नक्की दाखवले असत्या. आणि जेव्हा मागे सोना ते आले बघा, तेव्हा मी चिकनचं वगैरे तेव्हा आम्ही सगळे खात होतो, तेव्हा दाखवले तुम्हाला बिर्याणी चिकन वगैरे जे काय, तेव्हा आम्ही सगळे खाणारे होतो. पण आता आम्ही नाही खाते, तर जाऊ द्या, भरपूर <laughs> बडबड झाली ताई नो. म्हणजे पहिलं का क्लिअर करते, मग उगाच असं नको, मला असं वाटायला नको की मी का रेसिपी दाखवली म्हणून, असा काही प्रकार व्हायला नको, त्यासाठी अगोदर सांगते. माझ्या हातचं आवडतं कोणाकोणाला, बऱ्याच जणांना जेवण आवडतं आणि जर हे काही खाऊन बरं वाटत असेल तर ठीक आहे, बनवून द्यायला हरकत नाही. तर चला आता दाखवते काय काय घेतलं मी ते.
तर ताईंनो बघा, हे मी हे सुरमईचे तुकडे घेतलेत मोठे, असे तळहातापेक्षा मोठे सुरमईचे 3 तुकडे आहेत, खूप मोठे, माझ्या तळहातापेक्षा पण जास्त मोठे आहेत ताईंनो, तुम्हाला सांगते, खूप मोठे. साहेबांनी आणून दिले मला, हे स्वच्छ केलेत मी, स्वच्छ नळाखाली चांगले धुवून घेतले, आतमध्ये काही कचरा वगैरे असतो इथला साफ करून घेतलं मी, काळं असं असतं त्यांचं, हे स्वच्छ केलंय. आणि आता त्यासाठी बघा मी काय काय घेतलंय. मी ते कोकम थोडंसं भिजून ठेवलंय, यामध्ये स्टीलमध्ये भिजवलं तर डाग पडतात. हे बघा, इथे ओला लसूण एक कांडी घेतली, थोडंसं अद्रक घेतले, 2 हिरवी मिरची, अर्धा चमचा जिरं, थोडीशी कोथिंबीर, हे एवढं मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आणि लिंबू ठेवलंय वरतून टाकण्यासाठी. हे थोडं पहिलं मिक्सरला फिरवून घेते ताईंनो. हे बघा, हे असं मी वाटण करून घेतलं याचं. आणि यामध्ये आता टाकते मीठ अंदाजाने. अंदाजाने आता ते 3 पीससाठी किती लागणार आहे तसं मी 1 चमचाभर मीठ घातलंय. आणि हे लिंबू, अर्ध लिंबू घेतलेत बघा, याला असं हातावर घेते. बिया काढून टाकल्यात. आणि हा कोकम मी असा चुरगळून घेतलाय बघा, असं चुरगळून घेतलाय. हे कोकमचं पाणी, हे जो कोकम जो आहे बघा असा भिजत ठेवलेला मी खूप वेळ, 1 तासभर तरी भिजत घातलेला. हे बघा असा चोथा काढून घेतलाय आणि हे झाले ते. हात धुवून घेते पहिले. आता हे सगळं मिश्रण एकत्र करायचं. आता त्यासाठी बघा मी अर्धा चमचाभर फक्त काश्मीरी पावडर घालते, का आता नंतर जे मी त्याला वरतून कोटिंग करणार आहे त्याला पण टाकणार आहे. 2 हिरव्या मिरच्या घातल्यात म्हणून मी 1 चमचाभर आपला हा तिखट मसाला घातलाय आणि थोडीशी हळद घातली मी इथे. आता हे सगळं असं एकत्र करून घेते. बघा, सगळं मिक्स करायचं आहे. कोकम आणि लिंबू घातलं तर बिलकुल मच्छीचा वास येत नाही. ताईनं पहिल्यापासून मी नॉनव्हेज म्हणजे बनवायची तर सगळ्यांना आवडतच होतं, पण आता बंद केलं, नाही इच्छा होते आमची, जी इच्छा होत नाही ते काम नाही करायचं. आता हे असं मिक्स करून घेतलंय. हे मी चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत बघा हे पीस. हे सगळं असं लावून घ्यायचं याला छान सगळीकडे असं. हे बघा मी तुम्हाला बोललेले माझ्या तळहाता एवढं एक एक पीस आहे बघा, तळहात दिसतोय तुम्हाला बघा, एवढं एक एक पीस आहे. आणि याच्यामध्ये काटे वगैरे मग जास्त नसतात. सगळीकडून लावून घ्यायचं म्हणजे कुठेही त्याला मच्छीचा असं वास नाही राहिला पाहिजे चांगलं. आणि आता याला मी चांगलं हे अर्धा तास तरी मुरू देणार आहेत.
चांगलं लपथपीत लावून घेतलं हे. हे बघा, आता यामध्ये सगळंच आहे, तिखट, मीठ, लिंबू, हिरवी मिरची, धने पण घालतात, पण मी नाही घातले आता, कारण थोडंसंच आहे, कशाला एवढं काय करत बसायचं. नाही टाकले धने वगैरे. कोणी आलं लसूण पेस्ट वगैरे टाकू शकतं, पण मी आलं आणि लसूण वाटायला घेतले. तर चला आता हे थोडंसं असं झाकून ठेवते. अर्धा तासभर हे असं मी झाकून ठेवते आता. आता अर्धा तास झाले, आता मच्छीला सगळं मसाले लावून मुरायला ठेवलेली. हे तांदळाचं पीठ आहे आपलं, तांदूळ धुवून दळलेलं पीठ आहे ते, मैत्रिणीच्या आईने गावावरून पाठवलेलं मला. तर हे मी एक चमचाभर घेतलंय बघा, एक चमचाभर हे घेतलंय. आणि हा एकदम बारीक रवा आहे, एकदम म्हणजे एकदम बारीक, 0 नंबर आहे बघा. हा 0 नंबरचा रवा हा एक चमचाभर घेतलाय मी इथे. आणि आता यामध्ये अगदी थोडंसं नावाला मीठ घालायचं, म्हणजे बेचव नाही होणार, वरचं जे कोटिंग आहे ते बेचव नाही लागावं म्हणून. आणि इथे अर्धा चमचा काश्मीरी पावडर आणि हे जे तिखट आहे हे अर्धा चमचा. अगोदर मी मिश्रणामध्ये पण अर्धा अर्धा चमचा घातले तिखट आणि काश्मीरी पावडर. आता इथे मी तवा गरम व्हायला ठेवलेला आहे आणि हे चांगलं असं हाताने मिक्स करून घ्यायचंय. तांदळाचं पीठ आणि रवा एकदम एकसारखा बघा, रवा असा जाड जाड नाहीये. मी असं काहीतरी तळण्यासाठीच थोडासा रवा आणून ठेवते 0 नंबरचा. असं चांगलं मिक्स करून घ्यायचं मिठाने, म्हणजे वरचं आपण जे मच्छी खाताना कोणी तर त्याला असं बेचव लागणार नाही. तिकडे मग बेतानीच घालायचं. जेव्हा आपण हे मिश्रण सगळं एक करतोय तेव्हा इथे बेतानी घालायचं, थोडंसं थोडंसं इथे टाकायचं, म्हणजे खारट वगैरे होणार नाही. मच्छीला ऑलरेडी खारटपणाच असतोय ताईंनो. तर आता घेते मी बनवायला, पहिलं इथलं सगळं उरकून घेते, नंतर बनवते. आणि मी बाकीचं आवरून घेतलं, म्हणजे मच्छीच्या हात लागायला नको. तर आता हे छान असं ही मच्छी मुरलीत बघा, अर्ध्या तासापेक्षा जास्त झालंय. आता इथे हे तेल टाकते, गॅस फास्ट करते आणि थोडंसं गरम होऊ देते हे तेल आणि तवा दोन्ही पण चांगलं गरम होऊ देते, कारण थंड तव्यावर किंवा थंड तेलामध्ये नाही टाकायची आपल्याला मच्छी. हे बघा, सगळं थोडं तेल जास्त घातलेलं आहे, व्यवस्थित तळून पण झाली पाहिजे. हे तेल आता चांगलं असं धूर निघायला लागलं. आता गॅस इथं मिडियम केलाय मी, कारण तवा पण आणि तेल पण दोन्ही पण तापले. आणि हे चांगलं असं सगळं मी मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घेतलं हे बघा. आणि हे जे रवा एकदम बारीक रवा आहे बघा, दिसून पण येत नाही वरती. रवा आणि तांदळाचं पीठ जे आहे ते वरतून असं त्याला उलटपालट करून लावून घ्यायचंय, खूप जाड थर नाही द्यायचा. हे बघा, असं छान असं पकडायचंय व्यवस्थित. छोटं मोठं जे काय असेल ते असू द्या, हरकत नाही. कधी कधी छोटी पण मच्छी भेटून जाते. अलगद तव्यावर सोडल्यात बघा मी.
गॅस थोडासा मीडियम केलाय मी आणि एकदा फास्ट नाही केलाय. व्यवस्थित सगळीकडून साईडने पण लावून घ्यायचे. हे बघा, आणि हे पण छान असं तव्यावर सोडून द्यायचे आपल्याला. हा तिसरा पीस मी नंतर टाकणार आहे, पहिले दोनच होऊ देते, का तर मोठे म्हणून दोन होऊ देते, अडचण होणार तव्यावर. आणि हे बघा, आता हे मिश्रण बरोबर प्रमाणात झाले, एक पीससाठी एवढं राहिले, हे बरोबर आहे. आता मी हात धुते आणि मग असेच राहू देते, लगेच पलटी नाही मारत याला, हे असंच राहू देते. आणि असं चमच्याने थोडंसं तेल घ्यायचंय आणि वरतून पण सोडायचंय आणि साईडने पण. तव्यावर तेल आहे अजून, ते जरा कशी पद्धत असेल तशी प्रत्येकाची वेगळी वेगळी. लगेच उलताना नाही लावायचं, नाही तर त्याचे तुकडे पडू शकतात. आरामात थोडंसं होऊ द्यायचंय मीडियम गॅसवर. तर हे होऊ देते. आता थोडासा बारीक गॅस करते, कारण खालच्या बाजून चांगलं शेकलं पाहिजे हे. हे बघा, आता चांगले 5-7 मिनिट मी चांगले एका बाजूने शेकून घेतले. अलगद पलटी मारायची, तर मोठे पीस तुटायची शक्यता असते. हे बघा, असे छान एका बाजूने छान परतले, मस्त कलर पण भारी आले बघा, असाच कलर पाहिजे. आता याला थोडंसं मीडियम गॅस करते आणि होऊ देते, आणि याला 5 मिनिट असे होऊ देते, बारीक गॅसवर मीडियम गॅसवर होऊ द्या. हे बघा असे आता इकडच्या साईडने पण मी चांगले 5 ते 6 मिनिट होऊ दिलेत बघा, या साईडने पण होऊ दिले, पलटी मारले. कारण दोन्ही पण बाजूने 5 ते 6 मिनिट 7 मिनिट पर्यंत बारीक गॅसवर चांगले खरपूस होऊ द्यायचे बघा, एकदम हे वरचं कोटिंग खरपूस झालं पाहिजे. तांदळाचं पीठ आणि रवा असा छान झाला पाहिजे. खूप डबडबीत दिसत नाही बघा, रवा त्यावर दिसून पण येत नाहीये. तुम्हाला मी जवळून दाखवते. आता हे काढून घेते मी या जाळीवर बघा, इथे मी खाली प्लेट ठेवली, जर तेल आलं तर यावर होईल. यावर हे पीस काढून घेते. असे छान झाले मस्त. आता एक पीस राहिला, त्यासाठी आता पुन्हा मी गॅस फास्ट केलाय आणि आता एकच चमच्याभर तेल घालणार, कारण एकच आहेत म्हणून. मग असे 2 पीस होते म्हणून जास्त घातलेला. आता हे पण असं चांगलं मी धूर निघोपर्यंत गॅस फास्ट करून तेल गरम करून घेणार आहे. तोपर्यंत इकडे याला चांगलं असं मिक्स करून घेते. हे बघा, एवढंसंच वाटण राहिले आता. हे जे मिश्रण आहे आपलं, हा जो मसाला आहे तो पण याला वरतून थोडासा लावून घेते, इकडे तिकडे झालाय तो.
आता गॅस कमी केलाय मी इथे. असं करून चांगलं घोळून घ्या किंवा हाताने उलटं पालटं करून लावा, चालतंय. सगळीकडे लागलं पाहिजे फक्त. काहीच राहिलं नाही. आता गॅस बारीक केला, हे टाकते यावर. हात धुवून घेते. आता इथे गॅस मी थोडासा मीडियम करते. आता वरतून तेल नाही घालत आहे बघा, तव्यावर साईडला तेल आहे तेच असं करते इकडे एक साईडला असं थोडंसं सगळीकडे लागून जाईल मग. आता हे मीडियम गॅसवर 2 मिनिटभर असंच होऊ देते. हे बघा आता असं हे मी मीडियम गॅसवर चांगलं होऊ दिलंय. आता हे वरतून फक्त बघा असं अर्धा चमचाभर मी हे वरतून तेल टाकणार याला. अर्धा चमचा घातले कारण आता या तव्यावरचं तेल सगळं मी इकडे तिकडे करून घेतलंय. आणि याला अलगद असं पहिलं सगळीकडे फिरवून घ्यायचं. आता याला चांगलं मी दोन्ही बाजूनी शेकून घेते. आता इथे थोडासा गॅस मिडियम केलाय मी बघा, मिडियम गॅस केला याला आणि 5 मिनिट असं होऊ देते मिडियम गॅसवर. आणि मग पुन्हा एकदा पलटी मारून चांगलं शेकून घेते, कारण जाड पीस याला शेकायला थोडा वेळ लागतोय. पण या जाड पीसमध्ये अजिबात काटे नसतात ताईंनो. हे बघा आता एका साईडने मी चांगलं 5-6 मिनिट राहू दिलंय बारीक गॅसवर. आता आता पुन्हा एकदा एक साईडने पलटी मारते. असं पलटी मारून हे पीस असे आपला तळात जाड आहे ताईंनो, एवढे जाडीचे पीस आहेत. आता यात कॅमेरा कसे दिसतं माहीत नाही, पण एवढे जाड आहे ते. आता हा गॅस मी बंद केलाय कारण गरम तवा आहे, इथे तवा गरम आहे. आता हे पीस पण मी यावर ठेवणार आहे, म्हणजे संध्याकाळी न्यायचे आहे तिकडे मैत्रिणीकडे. आता हे असे गॅस बंद केलाय मी, असे तव्यावर राहू देणार, चांगले कुरकुरीत होतील गरम तव्यावर. झाकण नाही मारणार, झाकण मारलं तर नरम पडणार, मग असेच राहू देणार आहे. तर हे बघा ताईंना जवळून दाखवते, एकदम छान असे मस्त आपली मच्छी तळून झाली. आता ही गरम तव्यावरच राहू देते. इथे गॅस बंद आहे बघा, गॅसचं बटन बंद आहे.
तर ताईंनो, झाली माझी मच्छी तळून वगैरे. आता अजून मी जेवलेली नाही आहे. आता ते थंड झाली की डब्यात भरते. संध्याकाळी पाणी वगैरे भरलं, तिच्याकडे पण जाऊन येणार आहे. पण तिचं मी नाही तिथे व्हिडिओ घेत ताईंनो. तिला एक तर बरं नाही, तिचे बाकी आणि काही प्रॉब्लेम आहेत, तिला व्हिडिओमध्ये नसतं यायचं आणि मी जबरदस्ती नाही घेऊ शकत कोणाला. आणि आजारी माणूस आहे, त्याला आपण आपल्यासाठी नाही हे करू शकत. तर ठीक आहे, चला असू दे. आता तुम्हाला कशी काय वाटली ही आपली नवीन वेगळी पद्धतीची रेसिपी जरा? तर ठीक आहे, असू द्या, जशी झाली असेल तशी. ठीक आहे ताईंनो, चला आता ह्या व्हिडिओला इथंच थांबवते. पण हा स्पेशल फक्त नॉनव्हेजचाच एक व्हिडिओ येणार छोटासा, यामध्ये कुठलं काही मी ॲड करणार नाही ताईंनो. तर ठीक आहे, असू द्या. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हा आजचा व्हिडिओ आजच येणार आहे ताईंनो. आज शुक्रवार आहे, शुक्रवारचा व्हिडिओ तुम्हाला शुक्रवारीच येणार आहे. तर चला ठीक आहे, या व्हिडिओला इथंच थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.